सांगितलं तर आम्ही सोडणार. ए सचिन, सचिन.
लेफ्ट साईडला जायचं.
दादा, प्रवास कसा झाला? दादा, प्रवास कसा झाला?
उत्तम झाला.
हा.
थोड्याशा गर्दीमुळे जरा.
दादा, मुंबईच्या लोकलचा फील आला का? दादा, मुंबईच्या लोकलचा फील आला का? सावंत साहेब, एक मिनिट, दादा बोलतायत. दादा, सावंत साहेब, 2 मिनिटं. सावंत साहेब, 2 मिनिटं. दादा, मुंबईच्या लोक
चला दादा.
प्रधानमंत्री मोदींना मी धन्यवाद देतो. त्यांनी आता शुभारंभ आणि
भाई, एक मिनिट, भाई, एक मिनिट.
या पुढचे देखील जे मार्ग आहे तेही आपण मेट्रोने जोडू.
सर, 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 चित्रपट
चांगला प्रतिसाद मिळतो, काय
धर्मवीरला चांगला प्रतिसाद मिळतोय. थांबा एक मिनिट भाई, 2 मिनिटं भाई, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
थांबून, 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबून, 2 मिनिटं थांबून.
सागर बूम धर, सागर बूम धर.
पुणेकरांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा, महत्वाकांक्षी प्रकल्प मेट्रोचा शुभारंभ आणि भूमिपूजन झालंय.
बूम धर, बूम धर.
मी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना म्हणजे वाहतूक कोंडीतून दिलासा देणारा हा प्रकल्प आहे. टप्प्याटप्प्याने हे नेटवर्क वाढत जाईल आणि पूर्ण पुणे वाहतूक कोंडी मुक्त करण्यासाठी हा मेट्रो उत्तम पर्याय ठरेल.
Maharashtra च्या विकासाची मेट्रो आहे.
Maharashtra च्या विकासाची मेट्रो ही आहे. गतिमान सरकार, वेगवान
चला दादा, चला.
चला, चला, चला.
आघाडीने 2.5 आज पुणेकरांच्या जीवनातला आनंदाचा दिवस आहे. आज पुण्यामध्ये मेट्रोचा स्वारगेट ते आपलं सेशन कोर्ट हा टप्पा सुरू होतोय. कात्रजपर्यंत त्याचं भूमिपूजन झालं आहे. टप्प्याटप्प्याने या पुण्यातली वाहतूक कोंडी दूर होईल. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन मी करेन, त्यांना धन्यवाद देईन की विकासाची गंगा आणण्यासाठी राज्य सरकारला ते मदत करतायत आणि म्हणून मी आजच्या या मेट्रोसाठी खूप खूप शुभेच्छा देतो, पुणेकरांना शुभेच्छा देतो. पुणेकरांच्या जीवनामध्ये आनंद देणारा, वाहतूक कोंडी मुक्त करणारा हा मेट्रो आहे. ही विकासाची मेट्रो आहे.
तुम्ही मेट्रोतून स्वतः प्रवास केला, कसा तुमचा अनुभव राहिला? तुम्ही स्वारगेटपासून जिल्हा न्यायालयापर्यंत आला आहात.
मेट्रो हा अतिशय आरामदायी प्रवास केला, त्यामुळे हा पूर्ण नेटवर्क झाल्यानंतर वाहतूक कोंडी मुक्त पुणे होईल आणि पुणेकरांना मोठा दिलासा मिळेल.
चित्रपटाबद्दल काय सांगाल?
चित्रपट सुपरहिट झाला आहे आणि मोठं यश धर्मवीर पार्ट 2ला मिळतं आहे. खरं म्हणजे आनंद दिघे साहेबांचं जे कार्य आहे हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं एक भाग्य आणि संधी या आमच्या टीमला मिळाली.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे.
जाऊन उद्घाटन करू शकता. नाही, अतिशय आनंदाची गोष्ट आहे की स्वारगेट ते सिव्हिल कोर्ट या टप्प्याचं लोकार्पण आपण केलं आहे. स्वारगेट ते कात्रज याचं भूमिपूजन आपण केलं आहे. आता 33 किलोमीटरची मेट्रो पुण्यामध्ये कार्यान्वित झालेली आहे. 2016 साली माननीय मोदीजींच्या आशीर्वादाने ज्याचं काम आपण सुरू केलं, पहिला टप्पा रेकॉर्ड वेळेत आपण पूर्ण केला आणि आता ज्या स्वारगेट स्टेशनवर आपण आहोत हे एक इंजिनिअरिंग मार्वल आहे. जमिनीच्या खाली 6 मजले खाली हे स्वारगेट स्टेशन या ठिकाणी आहे. सर्व प्रकारच्या ट्रान्सपोर्टेशन मोड्सचं इंटिग्रेशन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. देशातलं सर्वात मोठं आणि सर्वात चांगलं स्टेशन हे स्वारगेटचं स्टेशन आपण केलेलं आहे.
हो, टीका केली मेट्रोसाठी.
विरोधकांना पुणेकरांची घेणं देणं नाही. पुणेकरांची घेणं देणं असतं तर 2008 साली विचार आला होता पुण्याला मेट्रो सुरू करण्याचा. एक साधा दगड देखील ते टाकू शकले नाहीत, जे साधा एक पिलरही उभा करू शकले नाहीत, त्यांनी टीका करणं हे हास्यास्पद आहे. एक प्रकारे मला असं वाटतं की त्यांचं फ्रस्ट्रेशन आहे, आम्ही काहीच करू शकलो नाही आणि यांनी एवढ्या कमी वेळात हे कसं केलं, ते फ्रस्ट्रेशन त्यांच्या आंदोलनात पाहायला मिळालं.
दौऱ्यावरून राजकारण सुरू झालं. एका साईडला सांगितलं की पंतप्रधान आले नाही आणि दुसऱ्या साईडला शरद पवारांनी सभा घेतली, अशा अनेक टीका आणि मीम सध्या व्हायरल व्हायला लागले.
असं आहे, राजकीय सभा नव्हती, हा सरकारी कार्यक्रम होता आणि पंतप्रधानांच्या कार्यक्रमाला 50-50 हजार लोक येतात. ही काही कोपऱ्यातली सभा नाही आहे. त्यामुळे 50,000 लोक ज्या सभेला येतात, इतका पाऊस पडत असताना, शाळांना सुट्टी आपण दिलेली असताना, रेड अलर्ट असताना पंतप्रधान जर इथे आले असते आणि लोकांना असुविधा केली असती तर मला असं वाटतं ते अतिशय चुकीचं घडलं असतं. पंतप्रधानांनी मोठं मन दाखवलं, त्यांनी सांगितलं मी लोकांना अडचणीत टाकत नाही. विरोधक राजकारण करतात, त्यांना त्याशिवाय दुसरा धंदाच नाही आहे.
शरद पवारांनी देखील टीका केली वडगाव शेरीमध्ये.